सलग तीन वर्षांपासूनच्या पिकांच्या नुकसानीने शेतकरी पूर्णतः हतबल झाले आहेत. विमाचा लाभही न मिळाल्याने बुलढाण्यातील शेतकऱ्यांनी तहसीलदारांमार्फत सरकारकडे धक्कादायक अशी मागणी केली असून त्यांच्या या निवेदनाने खळबळ उडाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगावजामोद तालुक्यातील शेतकऱ्यांनी प्रशासनाच्या दारात हताशतेने टोकाची मागणी ठेवली आहे. खेरडा खुर्द आणि खेरडा बुद्रुक येथील शेतकऱ्यांनी तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात स्वतःचा जीव वाचवण्यासाठी शेतात गांजा पेरण्याची किंवा किडनी विकण्याची परवानगी द्यावी अशी संतापजनक मागणी नोंदवली आहे. गेल्या तीन वर्षांपासून खरीप आणि रब्बी हंगामात होणाऱ्या सततच्या पिकांच्या नुकसानीमुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या कोसळले आहेत. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याने ते चहूबाजूंनी संकटात सापडले आहे. त्यातच गेल्या वर्षीचा पीक विमा अजतागायत न मिळाल्याने शेतकऱ्यांची परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. या संतप्त शेतकऱ्यांनी हातात फलक घेऊन घोषणाबाजी करत प्रशासनाचे लक्ष वेधले. आम्हाला आता शेतीतून जगणे शक्य नाही, सरकारने मदत केली नाही तर आमच्याकडे जगण्याचे मार्गच उरणार नाहीत, असा त्यांचा आक्रोश होता. शेतकऱ्यांच्या या निवेदनामुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली असून प्रशासन आणि सरकार आता यावर कोणती पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.